सोलापूर शहर गुन्हे शाखेने अवैध शस्त्रांचा वापर रोखण्यासाठी राबवलेल्या विशेष मोहिमेत मोठी कारवाई केली आहे. माडीवाडा परिसरात सापळा रचून दोन आरोपींना अटक करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेले आरोपी फरहान अखिल शेख, वय 19, राहणार अमन चौक, सोलापूर; सचिन सिद्धाराम झगडगे, वय 35, राहणार माडीवाडा, सोलापूर. या आरोपींच्या ताब्यातून दोन गावठी पिस्तूल, 10 जिवंत काडतुसे, एक मोटरसायकल आणि इनोव्हा कार असा एकूण 10,10,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तपासादरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त डॉक्टर आनंदी माने, सहाय्यक पोलीस आयुक्त अरविंद माने तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला आहे. या पथकात अनिल लोंढे, महेश शिंदे, शंकर पाटील, कुमार काळे, महेश पाटील आणि सिद्धाराम देशमुख यांचा समावेश होता. गुन्हे शाखेच्या या कारवाईमुळे पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे की अवैध शस्त्रांचा वापर रोखण्यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे.
चला, सोलापूर शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या वतीने एक चांगलं काम करण्यात आलेले आहे. क्राईम ब्रांचच्या कॉन्स्टेबल श्री भरत पाटील यांना मिळाल्या गोपनीय माहितीनुसार सोलापूर अक्कलकोट हायवेजवळ एक पांढऱ्या रंगाच्या कार आणि मोटरसायकल ते आम्ही ताब्यात घेऊन त्याच्या जे कारमधील इसम सचिन सिद्धाराम जगळगंटे, वय 38, राहणार कुंभारी आणि मोटरसायकलवरील इसम फरहान अखिल शेख, वय 19, राहणार नवीन विडी घरकुल, सोलापूर यांच्या ताब्यातून दोन देसी पिस्टल आणि एकाकडे दोन जिवंत काडतूस आणि दुसरीकडे 8 जिवंत काडतूस असा एकूण 10 जिवंत काडतूस जप्त करण्यात आलेले आहेत. यांच्या विरुद्ध MIDC police स्टेशनमध्ये भारतीय हत्यार कायदा कलम 325 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 135 अन्वये गुन्हे दाखल करून हे दोन्ही आरोपींना आज आम्ही कोर्टात हजर करून एक दिवसाच्या पोलीस कस्टडी मिळालेल्या आहेत. यांच्यासोबत एक तिसरी आरोपी होतं, ते आता फरार आहे. त्यांनाही शोधण्याच्या कामासाठी पथक रवाना झालेले आहेत. या डिटेक्शनमध्ये दोन बनावटी गावठी पिस्तूल आणि 10 जिवंत काडतूस, एक मारुती बलेनो कार आणि एक TVS Apache motorcycle असा एकूण 10,10,000 किमतीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहेत. या कामाबद्दल मी क्राईम ब्रांचच्या DCP Shrimati Patil, ACP Shri Mane, PI Shri Mane आणि API Shri दत्ता काळे आणि त्यांच्या पूर्ण टीम अनिल, महेश, भरत, कुमार, राजू, महेश, सिद्धाराम आणि मच्छिंद्र राठोड या सर्वांना मी मनापासून अभिनंदन करतो. यात जे उर्वरित एक आरोपी आहे त्यांनाही लवकरात लवकर ताब्यात घेऊन पुढील तपास करण्यात येईल.